LadkiBahinYojana update. नोव्हेंबरचा हप्ता आला नाही, आता पुढे नेमके काय होणार? पुढील हप्ते बंद होणार का पुढील हप्ते मिळणार, हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, एकतीस डिसेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सोडण्यात आला. यामध्ये काही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, परंतु यापासून अनेक लाडक्या बहिणी वंचित आहेत. याचे कारण सरकारने अजून कोठेही स्पष्ट केलेले नाही. ना ट्विटरवरती आदिती तटकरे यांनी पोस्ट केलेले आहे, ना फेसबुकवरती आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. त्याचे नेमके कारण अजून समोर आलेले नाही. अचानकच आदिती तटकरे यांनी सरकारने सतरावा हप्ता सोडलेला आहे. तर महिला व बालविकास विभागाकडून फक्त जी आर आलेला होता, सरकारकडून याचा जी आर आलेला नव्हता आणि सरकारने अचानकच एकतीस डिसेंबर रोजी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा केले. परंतु यामध्ये काही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. त्या लाडक्या बहिणी आता त्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की आम्हाला हप्ता मिळालेला नाही, त्यामुळे आमची के वाय सी तर चुकली नसेल ना, की आम्हाला या योजनेतून वगळले असेल, हे लाडक्या बहिणीच्या मनामध्ये संभ्रम आहेत. परंतु जरी नोव्हेंबरचा हप्ता कोणत्या तरी कारणामुळे थांबला असेल तरी आपण या योजनेसाठी पात्र असाल तर आपणास पुढील हप्ते मिळणार आहेत. आपणास या योजनेमधून वगळले जाऊ शकत नाही. हप्ते आपणास मिळणार आहेत याची आपण दक्षता घ्यावी.